Walmik कराडबद्दल अतिशय धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. वाल्मिक कराडचा मर्डर होऊ शकतो किंवा त्याचा हॉस्पिटलमध्ये जीव घेतला जाऊ शकतो, अशी भयंकर माहिती समोर आली आहे. पण वाल्मिक कराडचा मर्डर किंवा हॉस्पिटलमध्ये असताना त्याचा जीव कसं काय जाऊ शकतो, चला सविस्तर पाहू आणि ती धक्कादायक माहिती देखील पुढे पाहू. वाल्मिक कराडवरती मोका अंतर्गत गुन्हा दाखल केल्यानंतर अनेक लोकांनी त्याच्यावरती आरोप केले. त्याच्या समर्थकांनी सांगितलं वाल्मिक कराड निर्दोष आहे. परंतु 2 दिवसा अगोदरच वाल्मिक कराडचा तो CCTV footage समोर आला. त्या CCTV फुटेजमध्ये क्लिअर स्पष्ट होते वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि विशेष म्हणजे त्यांच्याबरोबर असणारा तो PSI Rajesh Patil, सर्वांनी मिळून अवधा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला खंडणी मागितली आणि त्यानंतर सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येचा प्लॅन केला. त्या व्हिडिओवरून स्पष्ट होतंय. पण हा व्हिडिओ तेव्हा समोर आला जेव्हा SITकडून वाल्मिक कराडची पूर्ण चौकशी झाली. याच्यावरती देशमुख कुटुंब म्हणाले, वाल्मिक कराडचा तो मुख्य पुरावा तो CCTV footage समोर आला, मग SITने त्या पुराव्याच्या आधारे वाल्मिक कराडची चौकशी का केली नाही? जाणून बुजून असे पुरावे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येच्या प्रकरणामधून वगळले जातात. जेव्हा वाल्मिक कराडचा हा CCTV footage समोर आला होता, त्याच्या 2 दिवसा अगोदर वाल्मिक कराडच्या वकिलांनी सांगितलं होतं, वाल्मिक कराडची 14 दिवसाची पोलीस कोठडी संपली, आता आम्ही त्याचा जामीनसाठी अर्ज करणार आहे. जेव्हा हा CCTV footage समोर आला त्यानंतर मात्र वाल्मिक कराडच्या वकिलांनी सांगितलं आम्ही जामीन अर्ज करणार नाही. त्याचं कारणही तसंच आहे, कारण की ठोस पुरावा वाल्मिक कराडबद्दल मिळाला होता, त्यामुळे वकील कोणत्या तोंडाने जामीन अर्ज करतील. अगोदर हेच वकील म्हणत होते वाल्मिक कराडचा सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येमध्ये कोणतेही कनेक्शन नाही, असे पुरावे देखील पोलिसांना सापडले नाही. पण आता ठोस पुरावा CCTV footage मिळाला, त्यानंतर वकिलांनी वाल्मिक कराडचा जामीन अर्ज मागे घेतला आणि त्याच दिवशी त्याला 14 दिवसाची पोलीस न्यायालयीन कोठडी सुनावली. न्यायालयीन कोठडीमध्ये पाठवण्या अगोदर वाल्मिक कराडची जिल्हा रुग्णालयामध्ये तपासणी करण्यात आली, त्यानंतर त्याची कारागृहामध्ये रवानगी करण्यात आली. मध्यरात्री वाल्मिक कराडच्या पोटामध्ये वेदना होऊ लागल्या, तसंच डोकंही दुखायला लागलं, म्हणून पोलीस प्रशासनाने वाल्मिक कराडला पोलीस प्रशासनाने हॉस्पिटलमध्ये ICUमध्ये ॲडमिट केलं. जेव्हा वाल्मिक कराडला ICUमध्ये ॲडमिट केलं तेव्हा अनेकांनी आरोप केले, तसंच santosh deshmukh यांचे मंतू धनंजय देशमुख यांनी देखील आरोप केला, या आरोपींना आरामात झोपायला पाहिजे म्हणून जाणून बुजून नाटक करून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले आहेत. तसेच काही लोकांनी सांगितलंय कराड हॉस्पिटलमध्ये यासाठी ॲडमिट झालाय जेणेकरून हॉस्पिटलमध्ये त्याला वेगवेगळ्या लोकांना भेटता येईल. मग तो वाल्मिक कराडचा आका असो किंवा आणखीन दुसरे लोक असो, त्याला हॉस्पिटलमध्ये भेटायला येऊ शकतात. त्यासाठीच वाल्मिक कराड हा जाणून बुजून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालाय असा अनेकांनी आरोप लावला. पण वाल्मिक कराड हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालाय त्यानंतर मात्र एक चर्चा व्हायला लागली, वाल्मिक कराडची हत्या होणार आहे किंवा त्याचा हॉस्पिटलमध्ये मृत्यू होणार आहे. कारण की सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराड हा मास्टर माइंड आहे असं सांगितलं जात आहे. आणि जर मास्टर माइंडचाच गेम झाला तर या घटनेतील आणखीन मोठे आका समोर येणार नाही, कारण की वाल्मिक कराडलाच त्यांच्याबद्दल माहिती आहे, असे आरोप trupti desai यांनी लावले. पहा अगोदर trupti desai नेमकं काय म्हणाल्या, वाल्मिक कराडची हत्या का होणार आहे, त्यांचं काय म्हणणं आहे.
कदाचित वाल्मिक कराडला संपवू शकतात, मारू शकतात. walmik karad हा सध्या न्यायालयीन कोठडीत आहे आणि अचानकच त्याच्या पोटात दुखायला लागल्यामुळे त्याला मध्यरात्री आयसीयू मध्ये ऍडमिट करण्यात आलेलं आहे. खरं तर वाल्मिक कराडवर उपचार हे फार व्यवस्थित झाले पाहिजेत, कारण तो खंडणी प्रकरणातला आणि santosh deshmukh हत्या प्रकरणातला जो आहे तो प्रमुख मोहरा आहे. परंतु अशी एक सामाजिक कार्यकर्ती आणि एक या राज्याची नागरिक म्हणून भीती अशी वाटतीये की वैद्यकीय कारणास्तव वाल्मिक कराडला मारून तर टाकणार नाहीत ना, कारण आपण जर बघितलं तर वाल्मिक कराडचं असलेलं राजकीय कनेक्शन, त्यानं जिथं आश्रय घेतला होता ते आध्यात्मिक कनेक्शन, ज्या त्यांच्याबरोबरच्या कार्यकर्त्यांनी तरुण मुलांनी हैदोस घातला ते गुंडगिरीचं कनेक्शन, आणि हे जर सगळं संपवायचं असेल, याला पूर्णविराम जर करायचा असेल तर कदाचित वाल्मिक कराडला संपवू शकतात, मारू शकतात आणि तीच भीती आता वाटतीये. त्यामुळे मला शासकीय ज्या काही यंत्रणा काम करतायत, प्रशासन काम करताय, त्यांना एवढंच सांगायचं की वाल्मिक कराडला उपचाराला दाखल केलंय, त्याच्यावर व्यवस्थित उपचार होणं गरजेचं आहे आणि या प्रकरणाचा शेवट होऊपर्यंत तो जिवंत असणं सुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे हे प्रकरण मिटवण्यासाठी वाल्मिक कराडचा जीव घेऊ शकतात, जाऊ शकतो किंवा त्याला मारू.